तर मित्रांनो, विषय काय आहे तर थंबनेल बघितलाच असन. मला काय केलं ह्यांनी, काय केलंय मला दुझ करतात. काय केलं सांगू का? वमेला टिंग आणली, हे दोघं टिंग पित होतं. मी उस्तोवर ह्यांनी काढली नाही. मी द- दुकानात गेलो तर ह्यांनी चकना काढलाय. बघा लाईव्ह, हे हे चकना काढलाय. हो का, इथे टिंग आहे आणि हो का तिथे दोन टिंग आहेत. म्हणजे मी ह- आता मी का तुम्हाला टोचत होतो का त- त- तिसरी टिंग आणायला? हा.
अरे पप्पा काय म्हणत होता माहिती का? म्हणलं त्याच्या नाका नाकात मांस वाढले म्हणून गारमुळे ते नका म्हणत होतो.
हा.
ते
हे मी नाही रे, तुझी आई म्हणली.
नाही, कोणाचा प्लॅन होता रे मला दुध टाकायचा?
तुझ्या पप्पाचा.
नाही रे, तुझी
हा.
ए फाटली साडी माझी.
आई न ग म्हणली तुला. तुझ्या नाकात दुखाय का नाही?
हा.
मग ती जमत नाही ना तुला का?
अहो, मी पुन्हा पिलो असतो की थंड झाल्यावर. काय हो पप्पा हे.
नीट बसला नाही बोल ए पोरा.
म्हणजे आता मला सांगा, मी आता कालचा व्हिडिओ बघितला तुम्ही अं, त्या दिवशीचा.
लागला.
मग आता वडिलांनी काय काय प्लॅनिंग केलंय, स्टिंग आणून मला तुझं केलंय.
हे तुला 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 तुला
काय चोलय, मला नाही प्यायचं ते टिंग बिंग, तुमचं तुम्ही प्या. मला तो तिसरं टिंग पाहिजे. काय मित्रांनो, मला तिसरं टिंग पाहिजे. मी काय म्हणतोय, हा आपलं अर्ध बिर्ध जमत नाही आणताना मग तिसरं टिंग आणाय काय झालं तर मग हो. हा.
अरे पप्पा म्हणलं
हा.
अय, अय, अय,
नाकात मांस.
हा.
माझ्यावर दखल दिला का हे?
पप्पा म्हणजे मग मी राहू द्या नका मग त्याला.
हा म्हणजे
हा. हो.
माझ्यावर दखल.
नाकास मा आणि अरे नाकात मांस वाढले मग मी नको म्हणलं र त्याला ठेवायचं. पप्पाला म्हणलं अं, नको त्याला. न- पुन्हा ते थोडीशी केळं खाल्ली तरी तुझं लगे मा नाक वाजायला लागलं का नाही. आणि पुन्हा तर ते खाल्लं मग हे गारणी ह्यानी तरी तुझ्या नाकाला हे होते का नाही ते सुजत बसत.
अगं पण मम्मी, मी थंड झाल्यावर पिला असतो.
अरे मग ते थंडच आहे, थंड झाल्यावर काय पितो?
थंडच आहे गरम झाल्यावर म्हण ना.
ते आपलं गरम झाल्यावर. ऐ, तुला भावाची आठवण नाही कर माया? कर तुम्हाला आली नाही का माया? भावाला आणावा बिनावा स्टिंग. कुशाल लाका तू पण स्टिंग पितोय, चकना हाणतोय लाका. लाका कधी मोठ्या भावाची तरी कदर करीत जावं लागा काय. अ दुसरीचा दुसरीचा असले नका टाकत जाऊ म्हणला कधी.
सगळी बारीक आहे.
हा.
नाही बाळा.
हा, परक असले परक मला परक असले करता बघा मित्रांनो.
ते काय म्हणून तुला तुला दिसलं का? हा. का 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 तुला काय
हा. काय आणि मित्रांनो, ही बघा देवाला प्रसाद कसा ठेवतात बाबा, त्यातला पण निम कुत्र पित आणि निम प्रसाद राहतो, तसं काम केलंय हे.
काय काय तुला?
हा, तिकडं त्याला फुल दिली आणि मला अर्धी. चला, ती म्हणतात नाही वेळ केळ वनवासाला सीताफळ, अशी काम झाले माझी घर. ए पप्पा, हे तुम्ही पेलात ना, हे तुमचं तुम्ही प्या.
फट पेटवर
काय प्या म्हणलं लगे प्याता, ओढून घेता स्टिंग. काय धंदा लावले तर. बास की अर्धी प्याला ते आता अर्धी. ह्याच्यात काय मिक्स केलं काय पप्पा? नाही, तुमचं काय सांगता येत नाही.
मी पेले यार.
त्यातलं उसर मी
तू पिली का?
आम्ही दोघं पेलोच रे थोडी थोडी.
पेले
हा हा. तर आपल्या घरी नवीन पाहुण आले तर तर तुम्हाला दाखवतो कोण आले ते. तर ते स्टिंगचं राहून द्या बाजूला, तर ऑन कॅमेरा दाखवतो कोण आले ते. उद्याच्याला जायचं ते पाहुणं. तर घरात ते दाखवतो बघ इथं कोण आहे. काय करते बाय?
बसले.
आ, तुम्ही काय करता? तर हरिपाठ होय. तू ग?
हरिपाठ घेते.
हरिपाठ होय.
हा.
लका लका तू कुठे गेलती लका, दिसलीच नाही. हा होय का? एवढे दिवस असतोय माहेराला जायचं.
माहेराला गेलते बाबा,
आम्ही आठवण काढू करून मेलो की
माहेराला गेलते सुख खायला.
सुखायला होय. इथं आमचं भाऊ दुःखात पडलं की तू सुखाय गेली तर. आमचा भाऊ निकत ध्यान करीत होतं, माझी बायको कधी येते, माझ्या स्वप्नात आली.
अरे काय दुखात पडलं तुम्ही? नाही काय सुख दिलं तुम्ही, वाटलं की.
आ असो अहो आमचं आमचं भाऊ म्हणलं माझी बायको किती येते, माझी गुणाची बायको सुगरण आहे, मला चांगला खाय घालती, पण मला खाय घाय कोण आहे खाय घालायला?
हा हा, म्हातारी सुग्र नाही खायला घालती, पुन्हा नवरा मोठं तापत येत, राग काढतात आमच्यावर.
हा हा मग नवऱ्याचं कामच असतं बायकोला समजून सांगणं, राग काढणं. तुमचं काय म्हणणं आहे ह्या विषयावरती? हा खरं आहे का खोटं आहे मला सांगा.
नाही बाबा माझं म्हणणं खरं आहे ना, मग काय तर राग काढला तरी आपण समजूनच घ्यावं लागतं, मग आपल्या पशीच राहावं लागतं.
हा हा, आमचं.
हा बघा बरं, यांना कळलं आणि तुला कळना.
हा
हा निम्या गौऱ्या मसनात गेले की तर कवर करतात भांडत ना तुम्ही दोघ जण. नातू लग्नाला आलं की हा हा ए तशी का करायली बाय? खरं का खोटं ग? तो उन्हाळा पावसाळा खाल्ल्यात तुला माहित असं. हा भाऊ आता भाऊ म्हणते ना आले माझ्याकडे आले कॅमेरा घेऊन, म्हणते ना अरे पोरग काय पण टाकतंय आणि माझ्या सगळ्या फिलिंगा टाकते.
मग काय
ए जाऊन दे तिकडे, चला मी जातो, तुमचा हरिपाठ मोडन. हो जाऊ का भाऊ? जाऊ का?
हा
बर मित्रांनो, मला जायचंय बाहेर, थोडं बाहेर जेवण करायला. तर आज काय आहे? आज काय जेवणात?
जेवायला बाई आज ती काही
हा
हड्डी
सकाळची चपाती आहे तो.
आणि घोडा लावला काय की मला निमा.
आज नाही बाबा, पप्पा नाही पेलेलो, मॅच
नाही नाही तेवढं ते
हा आज काय नवीन?
निघतो. आज तुला स्वयंपाक करायचं, दूध तापतोय.
हा
आता भाजी भाकरी करायच्या दोन आणि सकाळी दूध खीर खाई आणि पाळ चिकन आणलंय.
हा कुठे?
काय ती किती पिशवीत
उलसोक
बंद झालं.
तुमचं आमचं तिघा पुरतं,
उलसोक. आम्ही काय कुत्री मांजर मारल्यात होय मग?
आम्ही तिघा पुरतं, तुला आवडत नाही ना.
नाही नाही, ते स्टिंगला मला दुधात टाकलं. आता मला सांगा, चिकन आले तर मला दुधात टाकते, मी काय कुत्री मांजर मारले का कुठल्या जन्मी? हा नाही नाही, मला देवाला निवड ठेवलं आणि एवढं स्टिंग ठेवलंय काय? मी काय मी परख्याच आहे का मला? तुम्ही सांगा.
तुझ्या नाकात दुखत आहे
अभि थंड नसलं तुम्ही गरम केलं असतं.
तुला प्यायचं नाही ती का?
आता हे गॅस खाली ठेवलं असतं, गरम झालं असतं. मी निमग केलं असतो मी.
मग झालं की गरम, पिना मग, पिना मग.
हा लाका रे, अर्धा असतोय लाका कुठं देवाला. अहो देवाला फुल निवड ठेवावा लागतो कधी, बाकी तुकडा मोडून क- कधीच निवड ठेवायचा नसतोय. हा तर काय कोण आलंय?
हं? किती
हा, या या या, आला तोय. हा गेलं ते काय असते आमच्या ते नाम नाना नानायचं ते त्यांना घेतलंय बरं का.
येत ना का शूटिंग वर?
नक्की व्हिडिओ बघा ते. चला व्हिडिओला एंड करतो.
जपताला लपवतोय,
बाय बाय.
कोण आहे?
आपल्या लपवतोय.
हा चला मित्रांनो, तुम्ही पण समजून घेत जावा. असे घरात लागतात फॅमिली. बाय. आता ठेवले तेवढं स्टिंग पितो मी. काय करू वेळेला केलं वनवासाला सीताफळ. चला.
आता दूध पाच.
घेतो का नाही दुधात?